नमस्कार भावांनो बहिणींनो, नागपंचमीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भावांनो बहिणींनो, मायाकून माया परिवाराकून सगळ्याकून तुम्हाला शुभेच्छा. आता तुमची ताई करती हेडोला सुरुवात. तर आज बाल्कनीतच बसले मी, म्हणलं आता इथंच बसून आपण हेडो काढावं. दर दिवस घरात घरात घरात, आणि घरातल्याला किती जर म्हणलं थोडंसं बोला जा हेडो, तर कोणी येत नाही. स्वतः हेडो काढून आता मीच चालवते म्हणायचं चॅनल. म्हणजे दर दिवस चाललं की विषय मांडायचा बोलायचा, कोणी सपोर्ट म्हणजे कोणी नाही हेडवते. हरसू भैया कधी मध्ये येतोय आणि छकू तर आमची नाहीच म्हणती, म्हणजे तिला लाज वाटते. तर दर दिवसचा विषय मांडायचा, काय बोलायचं काय नाही, तर असं असतंय मा हेडो काढणं. बळजबरी काय कोणाला घेत नाही, कोणी काय चॅनलमध्ये सपोर्ट करत नाही येऊन, कोणीच सपोर्ट करत नाही चॅनलमध्ये. आता भैयाला भैया कसं आहे, भैयाचं मनावर असलं तर येतोय त्यो, नाहीतर येत नाही. म्हणजे मीच चॅनल चालवते, म्हणजे मग मीच राहते चॅनलमध्ये, नाहीतर परिवार असला सोबत तर थोडा सपोर्ट होतोय चॅनल चालायला. कोणी जर समजा आपल्या मागून बोललं घरातले परिवारातले, तर मग आपल्याला मोका असतोय बोलायला, तर आपला थोडा मग आपल्याला बोलायला पण समजते काय बोलायचं काय नाही. पण कोणाला काय म्हणत नाही मी, सगळ्याला वाटते सपोर्ट करते सपोर्ट करते, कोणी सपोर्ट करत नाही. मी स्वतः चॅनल चालवते, म्हणजे एकटीनंच बोलायचं काय बोलायचं काय नाही असं आहे मग. आणि दर दिवस मग काय विषय काढायचा काय नाही. आणि छकू तर समजा छकूला काही समजत नाही अजून, ती लहान आहे लेकरं. तर आता तुमच्या ताईचे राहिलेत घरातले कामं, सगळे कामं राहिलेत, भांडे राहिलेत आणि स्वयंपाक राहिलाय, सगळे काही कामं नाही राहिले. <laughs> आले माझ्या तोंडात सगळे कामं राहिले म्हणून. आता भैया गेलाय मित्रासोबत बाहेर, तर म्हणलं सांबार असलं तर घेऊन ये हरसू भैया, तर पाहू आता घेऊन येतोय का काय म्हणून. आता काय करतोय तर भैया. आज काय चिवड्याचाच नाश्ता केलाय लेकरायनं, म्हणे काय नको म्हणे मम्मी नाश्त्याला, चिवडाच खाल्लाय नाश्त्याला. आणि मला पण भूक लागली तर मी त्याच्यासोबत थोडा चिवडा खाल्लाय. आता करावं लागन स्वयंपाक. तर स्वयंपाकाची पण ते आता मुगाची डाळ बनवते, मग संध्याकाळी बनवून लागन पुरणाच्या पोळ्या. नागपंचमी येतं, भैया म्हणू लागला दुपारा बनव, पण लय वाट पाहिली. सार बनवायचा असला तर सांबार असला तर चांगला बनतोय. तर कोणीच दारावर सांबारावाला आलं नाही, म्हणलं संध्याकाळी आणावं मार्केटातून. चार पाच वाजता लागतंय मग इथं मार्केट भाजीपाल्यायचं. तर मग ह्या मावशीच्या इथून आणत असते, पण ते मावशीनं काय माल भरला नाही, नाहीतर मिरच्या सांबार सगळं आणते, ती जवळच आहे. आणि मग इथं तिथंच भेटतोय मग सांबार आणि मिरच्या. तर मिरच्या भेटल्या पण सांबार नाही भेटला. मग भैया म्हणे मम्मी आत्ताच कर स्वयंपाक. म्हणलं आता सकाळून नको म्हणलं, सांबार असल्यावरच सार चांगला बनतोय. तर आमच्या इकडं सार म्हणतात, कोणी कोणी आमटी म्हणतंय, कोणी काय म्हणतंय, पण आमच्या इकडं विदर्भ भागात आम सारच म्हणतो आम्ही. तर सगळ्याला पुरणाच्या पोळ्या आवडत्यात, छकूला आवडत्यात, हरसूला आवडत्यात. तर पुरणपोळीच बनवणार आहे मी संध्याकाळी, आहे ना ग दीदी? आणि पहिली रेसिपी टाकेले तर तुम्हाला काय दाखवणार नाही मी. आणि जेवताना कोणाला दाखवतं कोणी हेडत येत नाही, म्हणून मग एकटंच जेवताना मला मीच कौरक मग जेवत बसतानाच एकटी एकटी म्हणजे परिवार सोबत पाहिजे, मग तवा जेवताना काढू वाटतोय. पण कोण नाही येत जेवायला सोबत, मग सगळे लाजतेत तर मग हेडो काढताना मग त्याच्यामुळं मग मी काय जेवताना काढतच नसते जास्त करून. नाही तर मला काढा वाटतेत कधी जेवताना, कधी घरातले कामं करताना. आणि भैयाला नुसतं आमच्या फिरायचं पडेल असतंय मित्रासोबत, का थोडासा फोन धरायचा का काही. घरी जर असलं तर ते फोन धरत नाहीत हे लेकरं, त्याचेच ते गुंग असतेत ते. आता मित्राचा फोन आला तर गेला, आता तो गेलाय, आता छकू बसेले. आणि आता ती टी व्ही तुम्हाला तर सांगेलच, ह्या वर्षी सगळं बिघडा बिघडीची. आणि फोन पाहून पाहून पण किती पाहणार, म्हणजे ती टी व्ही बिघडली. आता काय टी व्हीच घ्यायची नाही, आता आहेत फोन. आणि एरी पण ती बंदच असती, सगळे फोनच पाहतेत तर मग बंदच असती ती, रिकामं रिचार्ज टाका आणि ती काय आता चालू होत नाही काय नाही. पाहू आता कधी घेतेत, जेव्हा घेतीन तेव्हा खरं आहे. आता कधी घेतेत काय माहिती. आता तुमच्या ताईला एवढे भांडे घासायचे आणि स्वयंपाकाला लागायचं. आता काय कामं नाहीत ताईचे, एवढे स्वयंपाक करावं लागन. तर आता बनवते सकाळच्या मुंगाची भाजी, नाही मुंगाची डाळ. तसं भैयाला दिलेत म्या पैसे, म्हणलं दिसला सांबार तर घेऊन ये, नाही तर आता लोक सांबार जर असता तर मग पुरण झालं असतं. आणि एरी इथल्या लाऱ्या येत्यात इकडं भाजीपाल्याच्या, सांगूच नका. एक गेलं तर एक, आणि जेव्हा आपण वाट पाहायला लागलं तेव्हा कोणीच येणार नाही असं होतंय. आता इकडं टमाटे शंभर रुपये किलो झालेत सुरतला, टमाट्याचे भाव लय वाढतेत आणि ते पण कडक नाही यायला लागले. मग पलीकडच्या मार्केटात जावं लागते, तर तिकडं पण लय भीड असती. रोड करास करून तर मग मी काय लेक छकू सोबत असती तर मग मी काय तिकडं एवढ्या लांब जात नाही, जवळच्या जवळच भाजीपाला घेत असते, दोन तीन भाज्या यायचं निघायचं. असं पण दारावर लय येतंय. आणि ते मराठी दादा येत होते भाजीपाल्यावाले, ते तर बरेच दिवस झाले, तीन चार महिन्यापासून आले नाही ते. ना ते दादा दर दिवस सांबार मिरची सगळं येत असतंय. खेड्या गावातल्यासारखं इकडं. इकडं आम्ही तिकडं राहायचो लय यायचो आणि इकडं काहीच येत नाही. आल्या तर आल्याला येतात, नाही तर कधी काहीच नाही असं आहे.
काल शॉर्ट video टाकायचा तर टाकला नाही, आता टाकावं लागन आज. कटाळा केला तर कटाळाच होऊन जातोय, आपण video टाकायचा कटाळा केला तर असं होऊन जाते. कटाळा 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 आपला आपल्यालाच भवतोय. मग असं आहे आता चालू आहे ना ग दीदी. आणि मग दीदी आता ती म्हणे मम्मी मी पण आता तिला पण तोंडातलं आले, तिनं काहीच खाल्लं नाही असं झालं. छकू दीदीला पण तोंडातलंच येतं आहे सारखं सारखं, त्याच्यामुळं आहे ना रे बाळा, तर तोंडातलंच यायला लागले आमच्या छकूचं पण. भावांनो बहिणींनो, नवीन कोणी असेल आपल्या चॅनलला फॉलो करा. छकू ते डग्गा बंद कर, भैयाचं चालूच ठेवतोय रात्रभर, ते त्या फोनमध्ये कनेक्ट करून ठेवतोय, तसा करायला लागलाय तो आता. आणि भावांनो बहिणींनो चला आपला video मोठा व्हायला लागलाय. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये.